Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण एट स्टँडर्डचा नवीन लेसन घेऊन आले तुमच्यासाठी, जे ज्या लेसनचं नाव आहे chemical change and chemical bond. हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि खूप इंटरेस्टिंग लेसन आहे. केमिकल चेंज नक्की काय आहे, केमिकल बॉन्ड नक्की काय आहे हे समजून घ्यायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपण याच्या अगोदर अगोदरच्या व्हिडिओमध्ये फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज यांच्यामधला डिफरन्स हा छानपैकी समजून घेतला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी नक्की जाऊन आपल्या प्लेलिस्टमध्ये चेक करा आणि फिजिकल आणि केमिकल चेंजचा डिफरन्स समजून घ्या आणि मगच केमिकल चेंज काय आहे हे शिकून घ्या. सो केमिकल चेंज किंवा केमिकल जे वर्ड इक्वेशन आहे ते कसं लिहायचं आपण हे बघून घेणार घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण केमिकल चेंज म्हणजे काय हे परत एकदा तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. During a chemical change a chemical composition of original substance get changes and no new substance having a new different chemical composition are form. Chemical change म्हणजे काय डेफिनेशन जर विचारले तर तुम्ही लिहू शकतात की असा पदार्थ की ज्याच्यामध्ये काय होत असतं, ज्याच्या केमिकल प्रॉपर्टीज ह्या चेंज होत असतात, केमिकल कंपोजिशन तयार चेंज होत असतं आणि नवीन प्रॉपर्टीज असलेला नवीन पदार्थ तयार होत असतो, याला आपण केमिकल चेंज म्हणत असतो. फॉर एक्झाम्पल, तुमची सायकल आहे, तुम्ही सायकल पावसाळ्यामध्ये जास्त करून वापरायला नाही काढली, दोन चार महिने तशीच पडून राहिली तर काय होत असते, ती गंजत असते. मग का गंजत असते म्हणजे नक्की काय होत असते, the the rusting of the iron is a chemical change. त्याच्यावरती बाहेरची जी वाम जी आहे आर्द्रता आहे त्या आर्द्रतेचा ऑक्सिजनचा त्या सायकलवरती परिणाम होतो, आयर्न ऑक्साईडचा लेअर तयार होत असतो आणि ती काय होत असते त्याच्यावरती असं तुम्हाला रस्टिंग रेड बघितलं असेल तुम्ही, खिळे पण गंजल्यानंतर कसे दिसतात किंवा लोखंडाची कुठलीही वस्तू गंजल्यानंतर अशा पद्धतीने दिसत असते. याला आपण काय म्हणणार आहोत, केमिकल चेंज म्हणणार आहोत. किंवा काय दिसतंय तुम्हाला, हे लाकडं जळताना दिसतंय किंवा मग जळताना काय होत असतं, केमिकल चेंज होत असतो. काय होतं हे burning of the wood, chemical change काय होतंय, तो जे लाकूड आहे पूर्णपणे जळतंय, त्याच्या केमिकल कंपोजिशनमध्ये चेंज होतो आणि ह्या लाकडापासून काय तयार झालेली आहे, ॲश तयार झाली आहे, स्मोक तयार तयार झालेला आहे, कोल तयार झालेला आहे, हीट पण बाहेर पडलेलं आहे, हे सगळं तयार झाले आहे. म्हणजे होतं काय, लाकूड तयार काय झालं, ॲश. लाकूड आणि ॲश यांच्या केमी केमिकल प्रॉपर्टीज सेम आहे का, नाही. लाक लाकडामधले जे घटक आहे ते पूर्णपणे चेंज झाले आहे, कोळशामधले सगळे घटक आहे किंवा राखेमधले जे घटक आहे ते पूर्णपणे चेंज झाले आहे. म्हणजे हा कुठला आहे तुमचा केमिकल चेंज आहे. ठीक आहे. त्यानंतर राईपनिंग ऑफ the fruit सगळ्यांना माहिती आहे, फळ पिकलं, तुमची कच्ची कैरी होती त्या कैरीपासून तुमचा आंबा तयार झालेला आहे. कच्च्या कैरीच्या प्रॉपर्टीज आणि पिकलेल्या मँगोच्या प्रॉपर्टी, त्याचे टेस्ट वेगळा आहे, त्याचा कलर वेगळा आहे, त्याचं केमिकल कंपोजिशन वेगळं आहे. म्हणजे या सगळ्या चेंजेसला आपण काय म्हणणार आहोत, तुमचं केमिकल चेंज असं म्हणणार आहोत. So student, there are advantages and disadvantages of this chemical change. He chemical change आपण जो शिकून घेतो आहे या लेसनमध्ये त्याचे काही फायदे पण आहे आणि तोटे पण आहे. For example, ripening of the fruit, फळं पिकणं आपल्यासाठी, आपल्याला फ्रूट्स बॉडीसाठी खूप चांगले आहे, आपण खातो, पण हे फळं रॉटनिंग ऑफ the fruit, फळं फळं खराब होणं, सफरचंद खराब झालेले आहे किंवा तुमचे ब्रेड खराब झाले, भाकरी खराब झाली, त्याच्यानंतर तुमचे बनानाज खराब झाले, काय झालं त्याच्यामध्ये केमिकल चेंजेस झाले आणि त्याच्यामुळं जी आपण खाऊ शकतो ते खाण्यायोग्य राहिले नाही. म्हणजे अशा पद्धतीने केमिकल चेंजेस झाल्यानंतर ते आपल्याला खाण्यायोग्यसुद्धा राहत नाही. किंवा आपण तुमचं जे इडलीसाठी किंवा जे डोशासाठी जे पीठ आहे ते भिजवत असतो, त्याच्यामध्ये आपण काय करतो, आंबून करत असतो, त्याच्यामध्ये फ्लफी आणि स्पॉन्जी येत असतो, ते आपल्यासाठी युजफुल पण आहे. पण ते अति खराब झालं, अति जर आंबलं तर ते पण आपल्या बॉडीसाठी चांगलं नाही आहे. किंवा साधं पीठ, तुमची आई रोज पीठ भिजवत असते, पीठ मळ मळण्यासाठी तुम्हाला पोळ्या करण्यासाठी पीठ भिजवत असते, ते पीठ एक स्पेसिफिक पाच दहा मिनिटासाठी पंधरा मिनिटासाठी भिजवलं तर एकदम सुंदर पोळ्या येत असतात, त्याच्यामध्ये केमिकल चेंजेस होत असतात. ज्या बॅक्टेरियाज आहेत त्या बॅक्टेरिज बॅक्टेरियाज म्हणजे ज्या युजफुल बॅक्टेरिया आहे त्या युजफुल बॅक्टेरियाजमुळे त्याचा फ्लफी आणि स्पॉन्जिनेस येत असतं. पण तेच पीठ तुम्ही दिवसभर ठेवा, नंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या पोळ्या करा तर त्याची टेस्टही चेंज होत असते, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज ह्या सगळ्या चेंज होत असतात आणि त्याच्यामुळे आपण आजारी पडू शकतो, आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजारसुद्धा होऊ शकतो, पोटाचे विकार होऊ शकतात. म्हणून आपण शिळं शक्यतो खा टाळत असतो. म्हणजे अशा पद्धतीने हे केमिकल चेंजेस आपल्यासाठी युजफुल पण आहे आणि हार्मफुल पण आहे. तीच तुमची मम्मी पोळी भाजते तव्यावरती, हं पोळी अगदी प्रॉपरली भाजली तर युजफुल आहे. तीच पोळी तुमच्या मम्मीकडून करपली, क थोडी जळून गेली तर ती टेस्ट कशी लागत असते बघा, खराब, ती आपल्याला खायला खात नाही आपण अशा पद्धतीची पोळी. म्हणजे हे युजफुल पण आहे आणि हार्मफुल आहे हे केमिकल चेंजेस. मग आपण एक्झाम्पल बघितलं, केमिकल इक्वेशन आपल्याला बघायचं आहे की कशा पद्धतीने हे वर्ड इक्वेशन लिहायचं आहे ह्या केमिकल चेंजेसचं आणि त्या त्याचं पुन्हा फॉर्म्युल्यामध्ये केमिकल इक्वेशन कसं लिहायचं आहे हे समजून घेणार आहोत. आपण एक्झाम्पल बघितलं होतं, that is baking soda is added on the lime juice. आपण एक लिंबाची फोड घेतली तर त्याच्यावरती बेकिंग सोडा ॲड केला. What happen, ते जे लेमन आहे तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, तुमचं स्वीट लाईम आहे, तुमचे संत्री, मोसंबी, आवळा हे सगळे जे आंबट फॅमिलीचे पदार्थ आहेत त्या सगळ्यांमध्ये काय प्रेझेंट आहे, तुमचं सायट्रिक ॲसिड प्रेझेंट असतं. मग आता काय केमिकल रिॲक्शन होत असेल ज्यावेळेस आपण तो सोडा त्या लिंबाच्या रसावरती टाकत असतो, that is citric acid which is present in the lemon juice get reacted on that sodium bicarbonate, and at this reaction carbon dioxide bubbles get out and sodium citrate is formed. समजतंय काय होतंय? ज्यावेळेस आपण हा लिंबू घेतला, लिंबावरती काय टाकला आपण, खाण्याचा सोडा टाकला. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर त्याच्यातून असे बबल्स बाहेर आले. ते बबल्स कसले होते, कार्बन डायऑक्साईडचे बबल होते. आणि अजून एक पदार्थ तयार झाला, काय झाला, सोडियम सायट्रेट हा पदार्थ तयार झालेला आहे. मग आपण हे वर्ड इक्वेशनमध्ये पण लिहू शकता, तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी दाखवलेलं आहे कशा पद्धतीने लिहिणार. सायट्रिक ॲसिड, लिंबामध्ये काय आहे, सायट्रिक ॲसिड लिहायचं, प्लस सोडियम बायकार्बोनेट. तुमचा जो खाण्याचा सोडा, तुम्ही बेकिंग सोडा लिहिणार आहे नाही, त्याचं सायंटिफिक नेम काय आहे, सोडियम बायकार्बोनेट, म्हणून प्लस तुम्ही सोडियम बायकार्बोनेट लिहिणार. त्यानंतर ॲरो दाखवणार आहात. ॲरो दाखवल्यानंतर काय बाहेर तयार काय झालं, ही रिॲक्शन झाल्यानंतर हे प्रो तुमचं रिॲक्टंट आहे आणि हे काय आहे, प्रोडक्ट तयार झालेलं आहे. इथे काय घेतलं तुम्ही, लिंबाचा रस घेतला आणि त्याच्यावरती सोडा टाकलेला आहे आणि इथे काय तयार झालं, बबल्स बाहेर पडलेले आहे आणि सोडियम सायट्रेट तयार झालं. म्हणून इथं तुम्ही ह्या साईडला काय लिहिणार, ॲरोच्या ह्या साईडला कार्बन डायऑक्साईड आणि सोडियम सायट्रेट लिहिणार आहात. म्हणजे तुम्ही काय लक्षात आलं, आपण एक रिॲक्शन शिकलो की ऑलरेडी अगोदरच्या चॅप्टरमध्ये काय, सो सायट्रिक ॲसिड म्हणजे काय आहे ते ॲसिड प्लस तुमचं जे सोडियम बायकार्बोनेट, तुमचा जो सोडा आहे तो काय आहे? बेस. म्हणजे आपण इथे काय केलं? ॲसिड आणि बेसची रिॲक्शन केलेली आहे आणि त्यातून काय बाहेर पडलं? सॉल्ट अँड वॉटर. हां, सॉल्ट अँड वॉटर नाही, कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर बाहेर पडलेलं आहे. सी ओ टू आणि प्लस सॉल्ट बाहेर पडलेलं आहे, सोडियम सायट्रेट. ठीक आहे. सो I think तुम्हाला हे कळलं असेल, acid plus plus base is equal to carbon dioxide plus salt. This is also call as a neutralization reaction. तुम्हाला माहिती आहे, ॲसिड आणि बेसची रिॲक्शन झाल्यानंतर काय होत असतं? न्यूट्रलायझेशन होतं, सॉल्ट आणि वॉटर तयार होत असतं. हे कशा पद्धतीने लिहायचं हे आपण छानपैकी ते समजून घेतलं आहे. आता हे केमिकल इक्वेशन लिहित असताना काही जे पॉईंट्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, ते पॉईंट्स समजून घेऊया. ऑलवेज रिमेंबरमध्ये तुमच्या इथे बॉक्समध्ये काही पॉईंट्स लिहिलेले आहे, ते पॉईंट्स समजून घेऊया. त्याच्या ते जे रूल्स आहेत ते तुम्हाला लाईफ टाईम उपयोगी पडणार आहे. काय हे रूल्स आहेत, चला समजून घेऊया. What happen when you write down the chemical formula in in written in any place of each names, it becomes a chemical equation. म्हणजे तुम्ही आता वरती बघा, याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड लिहिलं, सोडियम बायकार्बोनेट लिहिलं, कार्बन डायऑक्साईड, हे शब्दा शब्दांमध्ये लिहिलं. त्याच्याऐवजी जर तुम्ही तुमचा त्याचा फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युला म्हणजे सायट्रिक ॲसिडचा फॉर्म्युला लिहिला, तुमचं sodium bicarb N A H C O three लिहिलं, कार्बन डायऑक्साईडच्या शब्दाऐवजी सी ओ टू लिहिलं, साय सोडियम सायट्रेट लिहिलं, तर काय होणार आहे ते त्यांचं तुमचं केमिकल इक्वेशन हे तयार होणार आहे. While writing this chemical equational, original substance written to the left side and the new substance is written to the right side. जो ओरिजिनल सबस्टन्स आहे, मग आता याच्या ओरि ओरिजिनल सबस्टन्स काय आहे तुमचा? सायट्रिक ॲसिड आणि सोडियम बायकार्बोनेट म्हणजे बेकिंग सोडा हे तुमचा ओरिजिनल सबस्टन्स आहे. तो तुम्ही कुठे लिहिणार आहात? तुम्ही लिहिणार आहात तो लेफ्ट साईडला, ह्या साईडला लिहिणार आहे आणि बाण करून जो तयार झालेला जो न्यू सबस्टन्स आहे तो काय लिहिणार आहात तुम्ही? राईट साईडला लिहिणार आहात. And arrow indicates the direction of the reaction. Reaction कोणत्या दिशेने होते हे ॲरो नेहमी त्या याच्यामध्ये रिॲक्शन म्हणजे तुम्ही काय लक्षात ठेवायचं, इन शॉर्ट राईट साईडला तुमचं ओरिजिनल प्रोडक्ट असणारे, ओरिजिनल सबस्टन्सेस असणारे आणि तुमची जी लेफ्ट साईड आहे त्याला न्यू सबस्टन्स जे तयार झालेले आहे, जे तयार झालेले ते तुमच्या राईट साईडला असणारे, ओरिजिनल सबस्टन्स तुमची लेफ्ट साईडला असणारे. मग याला काहीतरी नाव आहे, जे ओरिजिनल सबस्टन्स आहे त्याला रिॲक्टंट म्हणतात आणि जे तयार झालेले नवीन पदार्थ आहे त्याला प्रोडक्ट म्हणत असतात. मग रिॲक्टंट आणि प्रोडक्टची डेफिनेशनसुद्धा तुम्हाला एक्झाममध्ये विचारली जात असते. काय आहे हे रिॲक्टंट आणि प्रोडक्टची डेफिनेशन बघा तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. Substance that are written to the left side of this uh, arrow, uh, which is which are the original substance which takes part this uh, chemical reaction, they are called as a reactant. जे या केमिकल रिॲक्शनमध्ये लेफ्ट साईडला लिहित असतो ॲरोच्या, जे ओरिजिनल सबस्टन्स असतात की जे हे केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेत असतात त्याला काय म्हणत असतो आपण? रिॲक्टंट म्हणत असतो. सो स्टुडंट, त्यानंतर दिले आहे प्रोडक्टची डेफिनेशन. प्रोडक्ट म्हणजे काय आहे? New substance form as a result of this chemical reaction is call as a product. म्हणजे ह्या केमिकल रिॲक्शन नंतर जो नवीन पदार्थ तयार होतो त्याला काय म्हणणार आहोत आपण? प्रोडक्ट म्हणणार आहोत. सो अशी छानशी इंटर इंटरे इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. फक्त लक्षात ठेवायचं, ॲरोच्या लेफ्ट साईडला तुमचे रिॲक्टंट असतात, ॲरोच्या लेफ्ट राईट साईडला तुमचे प्रोडक्ट असतात.
हे केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेतात आणि हे नवीन तयार होत असतात, रिॲक्टंट आणि प्रोडक्ट. आणि लक्षात ठेवायचं अजून, जे प्रोडक्ट असतात त्याच्याकडे ॲरोचा जो तुमचा जो बाण आहे त्या बाणाचं टोक कुणाकडे असतं? प्रोडक्टकडे असतात. म्हणजे तुम्हाला ते ओळखणं सोपं जाणार आहे. त्यानंतर आपल्या डेली लाईफमध्ये खूप सारे केमिकल चेंजेस होत असतात. तुम्हाला माहिती आहे, रोज आपण हे केमिकल चेंजेस घडवून आणत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचा केमिकल चेंज आपण समजून घेऊया. Chemical changes in our everyday life तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. They are the natural chemical changes. हे जे चेंजेस आहे ते नॅचरल आहे, आपोआप घडत असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि खूप छान दिलेलं आहे रेस्पिरेशन. रेस्पिरेशन म्हणजे आपण जो श्वास आत घेतो आणि सोडतो, ब्रीदिंग. हां, respiration, oxygen in, carbon dioxide out, याला काय म्हणणार आहोत आपण? रेस्पिरेशन म्हणणार आहोत. मग ह्या प्रोसेस, ही जी प्रोसेस आहे ही पण एक केमिकल प्रोसेस आहे. माहिती आहे तुम्हाला, हा एक केमिकल चेंज आहे. हां, ही कंटिन्युअस आपल्या बॉडीमध्ये होत असते. It is continuously occurring biological process, it is a natural process. आपल्या बॉडीमध्ये नेहमी रोज ती प्रोसेस जर स्टॉप झाली, ही केमिकल प्रोसेस जर स्टॉप झाली तर आपण जिवंत राहणार नाही आहे. ही प्रोसेस रोज घडत असते. काय केलं आपण? नाकावाटे ऑक्सिजन आत घेतला, हां, तो आर्टरीज आणि कॅपिलरीज या सगळ्यांद्वारे अगदी आपल्या लंग्स सगळीकडे काय गेला, लंग्समधले जे ॲलिओलाय आहे, तुम्हाला सांगितलं ना मागच्या लेसनमध्ये शिकवलं, ॲलिओलाय म्हणजे हवेच्या पिशव्या, हवेच्या पोकळ्या, तिथपर्यंत गेला, त्या फुलल्या. त्याच्यानंतर तो जो ऑक्सिजन आहे ऑक्सि तो ब्लडसोबत तुमच्या बॉडीमधल्या प्रत्येक सेलपर्यंत गेला. प्रत्येक सेल म पर्यंत गेल्यानंतर रिटर्न येताना त्या प्रत्येक सेलमध्ये जो कचरा तयार झालेला आहे, जो कार्बन डायऑक्साईड तयार झालेला आहे, तो काय केला? रिटर्न आणला. परत तो काय आला? लंग्समध्ये आला, त्या अलिओलायच्या झडपांमध्ये आला. मग त्याच्यातून परत नाकातून आलेला ऑक्सिजन मिक्स झाला, म्हणजे ते डिऑक्सिजनेटेड जे अशुद्ध रक्त आहे ते काय झालं परत र काय झालं? शुद्ध झालं. आणि परत तुमच्या आर्टरीज आणि कॅपिलरीज मार्फत पूर्ण ब्लड ब्लड सप्लाय अशा पद्धतीने होत असतो. म्हणजे हे रेस्पिरेशनचं जे काम आहे तो अशा पद्धतीने होत असतो. तुम्हाला रेस्पिरेटरी सिस्टीम पण मी समजावून दिलं की नोज आहे, ट्रॅकिया आहे, तुमचे फॅरिंग्स आहे, लॅरिंग्स आहे, या सगळ्यां थ्रू काय होत असतं, लंग्स, लंग्समधले ॲलिओलाय आहे, गॅसेस एक्सचेंज होत असतं. हे सगळं डिटेलमध्ये ऑलरेडी मी पहिल्या प्रकरणामध्ये सांगितलं, त्याच्यामध्ये मी इथे रिपीट करत नाही. सो अशा पद्धतीने रेस्पिरेशन काय आहे, हा एक केमिकल चेंज आहे. In this process what happen, we inhale the air. काय घेतलं? We inhale. आपण काय घेतलं? एअर जी आहे ती आत घेतली आहे. आणि exhale, inhale air, we take the oxygen. आपण काय घेतोय? ऑक्सिजन. ऑक्सिजन म्हणजे डायरेक्ट आपण ऑक्सिजन नाही घेतलेला, आपण हवा घेतलेली आहे. हवा जी आहे ती आपली काय जाते लंग्समध्ये, आणि ब्लडमधला जो हिमोग्लोबिन आहे त्याच्यातला मग ऑक्सिजन शोषून घेतोय, बरं का. डायरेक्ट ऑक्सिजन घेत नाही आपण. काय घेतलोय? इनहेल the air, आपण हवा घेतली आणि एक्सहेल the carbon dioxide. आपण काय टाकला? कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर व्हेपर जे आहे ते बाहेर टाकत असतो. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, रेस्पिरेशनमध्ये काय होत असतं? Glucose is form and cell react with the oxygen in the inhale air to form the carbon dioxide and the water. म्हणजे केमिकल रिॲक्शन होत असते. आता या सगळ्यांमध्ये काय होत असतं? Glucose in the cells get reacted with the oxygen which is inhale in the air. तुमच्या नाकावाटे जो हवा आत येते त्याच्यातला फक्त ऑक्सिजन बरोबर ग्लुकोज रिॲक्ट होतोय. ग्लुकोज रिॲक्ट झाल्यानंतर काय होते? एनर्जी फॉर्म तयार होते. एनर्जी तयार होते ए टी पीच्या फॉर्ममध्ये. Thirty eight A T P molecule बघितली होते. ती एनर्जी सगळ्या सेल्सकडे पाठवली जाते. मग ते सगळ्या सेल्स करून काय होतं? तुमचं जे वेस्ट प्रोडक्ट आहे कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर काय होतं? वाहून जात आणलं जात असतं आणि जो कार्बन डायऑक्साईड आहे तो नाकावाटे परत बाहेर टाकला जात असतो. ठीक आहे. In this way this is a chemical reaction which is occur in the respiration. तुमची जे श्वासोच्छवास आहे, रेस्पिरेशन आहे, त्याच्यामध्ये ही प्रोसेस चालत असते. मग आपण त्याचं वर्ड इक्वेशन पण समजून घेऊया आणि तुमचं केमिकल इक्वेशन पण समजून घेऊया. मग वर्ड इक्वेशनमध्ये काय होणार आहे? रेस्पिरेशनमध्ये नक्की काय होत असतं? ग्लुकोज म्हणून काय लिहिणार? ग्लुकोज हा शब्द लिहा. त्याच्याबरोबर काय रिॲक्ट होतं? तुमच्या नाकावाटे आलेला oxygen. So glucose plus oxygen. ठीक आहे. त्या बा बाणावरती तुम्ही काय लिहिणार? रेस्पिरेशन. कुठली प्रोसेस समजून घेतो आपण? Respiration, because it is a chemical change. ठीक आहे. सो ग्लु ग्लुकोज प्लस ऑक्सिजन, बाणावरती रेस्पिरेशन लिहिलं. तयार काय झालं? Carbon dioxide and water. Very simple word equation तुम्ही इझिली लिहू शकतात. आता आपण काय करणार आहोत? केमिकल इक्वेशनमध्ये त्याच्या फॉर्म्युलाच्या फॉर्ममध्ये लिहिणार आहोत. मग ग्लुकोजचा फॉर्म्युला सगळ्यांना पा माहिती आहे, अगदी सोपा आहे, सगळ्यांनी लर्न करायचा आहे. What is the formula for glucose? C six H twelve O six. This is the formula for glucose, C six H twelve O six. फक्त हायड्रोजन तुमचे बारा आहे, कार्बन तुमचे सहा आहे, ऑक्सिजन तुमचे सहा आहे. काय रिॲक्ट होतं त्याच्याबरोबर? ऑक्सिजन. सो ऑक्सिजनचा फॉर्म्युला काय आहे? O two. O two लिहा. ॲरोवरती काय लिहा? रेस्पिरेशन लिहा. त्यानंतर काय तयार होतं? Carbon dioxide C O two आणि प्लस काय तयार होतं? H two O. Carbon डायऑक्साईडचा formula C O two, वॉटरचा formula H two O. So अशा पद्धतीने ही काय आहे तुमचं केमिकल इक्वेशन आणि वरचं काय आहे तुमचं वर्ड इक्वेशन. सो अशा पद्धतीने आपण रेस्पिरेशन हा काय आहे तुमचा एक केमिकल चेंज आहे इथे समजून घेतला. तो अशा फॉर्मॅटमध्ये लिहू शकतात. तर तुम्ही फॉर्मॅटमध्ये तुम्हाला शॉर्ट नोटमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही काय करा, पॉईंट्स काढा. पॉईंट्स तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी दिले, एक दोन तीन. प्रत्येक उत्तर लिहिताना सगळ्यांनी छानपैकी पॉईंट वाईज हे आन्सर लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक छानसा एक्सपेरिमेंट ट्राय करायचा आहे. घरी पण करू शकता. Take take some freshly prepared lime water, calcium hydroxide test ट्यूबमध्ये काय करायचं आहे किंवा हां टेस्ट ट्यूबमध्ये किंवा एका बॉटलमध्ये घेतलं तरी चालणार आहे. काय करायचं, एक लाईम वॉटर म्हणजे चुना पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये चुना मिक्स करायचा आहे आणि काय करायचं त्याच्यानंतर त्याला हळूहळू थोड्या वेळाने फुंकर मारायची. काय होणार आहे? After some time that when do you observe that is colourless water turns into the milky after some time. ते जे तुमचं कलरलेस वॉटर होतं ज्याच्यामध्ये आपण चुना ॲड केला, पहिले कलरलेस होतं, त्याच्यानंतर काय झालं ते व्हाईट दुधासारखं पांढरं सफेद झालं, त्यानंतर परत फुंकर मारत राहिले, परत फुंकर मारत राहिले, काय झालं थोड्या वेळाने तो जो प्रेसिपिटेड आहे ते this is the प्रेसिपिटेट ऑफ कॅल्शियम कार्बोनेट आहे तो काय तुम्हाला त्या टेस्ट ट्यूबच्या तळाशी किंवा तुम्ही जी बॉटल घेतली त्याच्या तळाशी साठलेला दिसतो. म्हणजे काय झाला, आपल्या तोंडातून जो कार्बन डायऑक्साईड आहे तो कार्बन डायऑक्साईड त्या लाईम वॉटरमध्ये मिक्स झाल्यानंतर ते काय झालं, पाणी तुमचं मिल्की झालं आणि थोड्या वेळाने अजून फुंकर मारत राहिलं तर कॅल्शियम कार्बोनेटचा प्रेसिपिटेट काय झाला, खाली बसलेला आहे. म्हणजे ही केमिकल रिॲक्शन आपल्या डोळ्यात देखत आपल्यासमोर घडली. पहिले कलरलेस होतं मिल्क लाईम वॉटर, त्याच्यानंतर फुंकर मारली, कार्बन डायऑक्साईड झाला ना मिक्स, केमिकल रिॲक्शन झाली ना त्या लाईम वॉटर आणि कार्बन डायऑक्साईडची, मिल्की झालं, अजून फुंकर मारली, अजून फुंकर मारली, त्याचा का प्रेसिपिटेट खाली टाकला, त्याच्यानंतर ते पाणी जे आहे आपण ते फिल्टर पेपरच्या साहाय्याने गाळलं, खाली शुद्ध पाणी मिळालं. म्हणजे असा केमिकल चेंजेस, ही केमिकल रिॲक्शन तुमच्या पुस्तकामध्ये दिली आहे, तुम्ही एखाद्या वेळेस ट्राय करू शकता. सो स्टुडंट, आता इतक्यात मी जो एक्सपेरिमेंट सांगितला तुम्ही तो वर्ड इक्वेशन आणि केमिकल इक्वेशनच्या फॉर्ममध्ये लिहायचा आहे. वर्ड इक्वेशनमध्ये काय लिहिणार आहात तुम्ही, कॅल्शियम हायड्रॉक्साईड, चुन्याची निवळी, त्याचं नाव काय आहे, सायंटिफिक नेम, आपण लाईम वॉटर नाही लिहू शकत, calcium hydroxide C A O H two हा त्याचा फॉर्म्युला आहे. कॅल्शियम हायड्रॉक्साईड प्लस त्याच्यात आपण फुंकर मारली म्हणजे काय केमिकल मिक्स झालं, कार्बन डायऑक्साईड, आपल्या तोंडातून कार्बन डायऑक्साईड मिक्स झाला, ॲरो दाखवला, काय तयार झालं, कॅल्शियम कार्बोनेट, पीपीटी तयार झाला ना, पांढरा मिल्की, सो कॅल्शियम कार्बोनेट तयार झालं आणि परत काय झालं, वॉटर पण आहे त्याच्यामध्ये. आता हेच केमिकल इक्वेशन जे तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं नाही, कशा पद्धतीने लिहू शकतात, तर तुम्ही लिहून घ्या, मी सांगते. कॅल्शियम हायड्रॉक्साईडचा फॉर्म्युला लिहा, कॅ C A O H two, carbon डायऑक्साईडचा formula लिहा C O two, calcium carbonate तयार झाला आहे, कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे तुमचा सी ए ओ एच टूमधला सी ए आणि कार्बोनेटमधला सी ओ टू, हे सगळे एकत्र होऊन C A C O three म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट तयार झालं आणि वॉटरचा फॉर्म्युला लिहा H two O. So in this your chemical equation is like that, C A O H two plus C O two arrow C A C O three plus H two O. So अशा पद्धतीने हे केमिकल इक्वेशन इथे तयार झालेलं आहे. सो रेस्पिरेशन हा केमिकल चेंज आहे आपला डेली लाईफमधला, हे आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं. आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते, बाय एव्हरीवन.